मालेगाव शहराची हवा अजूनही शांत झाली नव्हती. साडेतीन वर्षाच्या चिमुरडीच्या निर्घृण हत्येनं महाराष्ट्राच्या मनात जखम पाडली होती. लोकांनी घराबाहेर पडताना पावले सावध केली. मुलींना एकटं सोडण्याची हिंमत कोणी करत नव्हतं. हा शहर जखम भरून काढण्याचा प्रयत्न करत असतानाच आज पुन्हा एक या शहरावर वार झाला. असा वार की मालेगावनं पुन्हा एकदा आपले गुडघे टेकले. ही घटना दुपारी साडेचारच्या सुमारास झाली. तेरा वर्षाची अन्वी शाळेतून घरी निघाली होती. तिचा रस्ता फार मोठा नव्हता, पण त्या रस्त्यावर हल्ली जास्त शांतता होती. गावाजवळच्या डोंगराळ भागातील अरुंद मार्गावर पक्ष्यांचे आवाजही विरळ झाले होते. अन्वी नेहमी मैत्रिणींसोबत येत असे, पण त्या दिवशी तिची परीक्षा असल्यामुळे ती थोडी उशिरा निघाली. घरी जायची घाई होती, आईला भेटण्याची आतुरता होती आणि शाळेची बॅग खांद्यावर थोडी जड झाली होती. ती रस्त्यावरून चालत होती तेव्हा अचानक मागून स्कूटीचा आवाज आला. तिने मागे वळून पाहिलं तर एक पंचावन्न वर्षाचा माणूस, चेहऱ्यावर अर्धवट दाढी, शरीरावर ढगळ शर्ट, डोळ्यात एक विचित्र वासना. अन्वी, थांब जरा, तो म्हणाला. अन्वी घाबरली. काका, तुम्ही मला कसं ओळखता? त्यावर त्याने शांतपणे उत्तर दिलं, तुझ्या आईनं मला पाठवलं. तिची तब्येत खराब आहे. तिने सांगितलं की तुला लगेच घरी आण. अन्वीच्या पायाखालची जमीन सरकली. आई कुणालाही काही बोलत नसे, पण बरेच दिवस तिची तब्येत पण बरी नव्हती. अन्वीच्या मनात एकच विचार आला, आईला काही झालं असेल तर? तो पुढे म्हणाला, घाबरू नको, बस पटकन, वेळ नाही. अन्वीचा विश्वास हलत होता, पण आईची चिंता जिंकली. ती स्कूटीवर बसली आणि त्या क्षणी मालेगावच्या नियतीनं पुन्हा एकदा अंधार पेरायला सुरुवात केली. स्कूटीने रस्त्याला वेग दिला. सुरुवातीला घराकडे जाण्यासारखं वाटत होतं, पण काही मिनिटातच तिला मार्ग बदलल्याचं जाणवलं. अन्वीने विचारायचा प्रयत्न केला, काका, माझं घर तर तिकडे. तो वळून थंड हसला. शांत बस, प्रश्न नको. ते हसू अन्वीच्या शरीरात काटा आणणारं होतं. तिला उमगलं, काहीतरी चुकीचं घडत आहे. स्कूटी गावापासून दूर एका जुन्या रिकाम्या घराजवळ थांबली. हे घर बुडकीवाडीतील जुनं, ओसाड, खिडक्यांना गंज लागलेलं, पोकळ झालेलं. लोक तिकडे जातही नसत. दिवसा तेथे अंधार असायचा. अन्वी खाली उतरली. ती पळण्याचा प्रयत्न करणार इतक्यात त्या माणसाने तिचा हात धरला.
तिच्या चेहऱ्यावर भीतीचे सावट पसरले. तिने मदतीसाठी ओरडायचा प्रयत्न केला, पण आजूबाजूला इतका सुनसानपणा होता की तिचा आवाज कोणीच ऐकू शकणार नव्हते. तिथे काय घडलं असेल याचे सर्व तपशील पोलिसांनी हेतुपुरस्सर धरले, कारण ती मुलगी जिवंत आहे, तिचा सन्मान महत्त्वाचा आहे. पण पोलिसांच्या रिपोर्टमध्ये लिहिलेल्या काही ओळींनीच अनुभवी अधिकाऱ्यांचे मनही सुन्न झाले होते. काही तासांनी अन्वी सापडली. जखमी, थरथरणारी, बोलू न शकणारी. तिला ताबडतोब रुग्णालयात नेण्यात आलं. त्या दृश्यामुळे सगळ्यांच्या डोळ्यात पाणी आलं. ही बातमी गावभर वाऱ्यासारखी पसरली. अन्वीचा शोध घेताना काही गावकऱ्यांनी एका माणसाला स्कूटीसह धावताना पाहिल्याचं सांगितलं. एका छोट्या दुकानातील सीसीटीव्हीमध्ये स्कूटीची नंबर प्लेट दिसली. पोलिसांनी ताबडतोब पथक तयार करून शोध मोहीम सुरू केली आणि फक्त चार तासात तो नराधम पकडला गेला. त्याला पकडलं तेव्हा तो घाबरलेला नव्हता. उलट जणू काही तो स्वतःला हुशार समजत असल्यासारखा चेहरा करून उभा राहिला होता. जीपमध्ये बसवलं तेव्हा त्याने पोलिसांकडेच विचित्र हसून पाहिलं. त्या हस्यानेच काही पोलिसांनी स्वतःला आवर घातला. मालेगावात बातमी पोहोचताच लोकांचा राग ज्वालामुखीसारखा फुटला. हे पुन्हा कसं घडलं? किती वेळा आमच्या मुलींवर वार होणार? आता या राक्षसांना शिक्षा मिळायलाच हवी. आधीच्या प्रकरणामुळे लोक अस्वस्थ होते. आता दुसरी भीषण घटना घडली. लोक रस्त्यावर उतरले. काही जण पोलीस स्टेशनकडे निघाले, काही गावातल्या चौकात मेळावे जमवत होते. सगळं वातावरण गरम होऊ लागलं होतं. हवेत राग, डोळ्यात भीती आणि मनात एकच मागणी, न्याय. अन्वी सापडली त्या क्षणापासून मालेगावात एक वेगळाच तणाव निर्माण झाला होता. रुग्णालयाबाहेर लोकांची गर्दी वाढत होती. तिची अवस्था पाहिलेल्या डॉक्टरांनी इतकंच सांगितलं की मुलगी गंभीर धक्क्यात आहे आणि अजून तिला काहीही विचारणं शक्य नाही. तिच्या वडिलांचे हात थरथरत होते. आई सतत बेशुद्ध होत होती आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एकच प्रश्न कोरला गेला होता, अखेर अशा घटना थांबायच्या तरी कधी? दरम्यान पोलिसांनी पकडलेल्या आरोपीला थेट मालेगाव पोलीस ठाण्यात आणलं. मात्र बातमी पसरताच काही मिनिटातच हजारो लोक पोलीस स्टेशनच्या बाहेर जमा झाले. आधीच पहिल्या प्रकरणामुळे परिसर तापलेला होता आणि आता दुसऱ्या घटनेने संताप उसळून वाहू लागला. लोक ओरडत होते, जेल नाही, सरळ शिक्षा. अशांना कायदा नका दाखवू, अशा राक्षसांना शिक्षा द्या. पोलिसांना परिस्थिती हाताळणं कठीण झालं. आरोपीला आत नेल्यानंतरही तो शांतपणे खुर्चीत बसला होता. त्याच्या चेहऱ्यावर पश्चाताप नव्हता की यत्किंचितही भीती नव्हती. उलट त्याचे डोळे जणू परिस्थितीचा तमाशा पाहत असल्यासारखे वाटत होते.
ही गोष्टच पोलिसांना सर्वाधिक अस्वस्थ करून गेली. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तातडीने शहरात अतिरिक्त पोलीस बंदोबस्त लावला. स्टेशनच्या दारासमोर ढाली आणि बॅरिकेड लावण्यात आले. तरीही लोकांचा आक्रोश वाढतच गेला. काही क्षण तर असे आले की जनतेचा राग काबूत ठेवणं जवळपास अशक्य वाटू लागलं. रात्री उशिरा आरोपीला कोर्टात हजर करण्याचा निर्णय झाला. यासाठी रात्रीची वेळ निवडली गेली, कारण दिवसा लोकांचा जमाव नियंत्रित करणं अवघड होतं. पण लोकांना हे कळताच त्यांनी कोर्टाजवळ जमणं सुरू केलं. पोलिसांनी आरोपीला जीपमध्ये बसवलं तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर पुन्हा एक विचित्र स्मित उमटलं, जणू काही तो अजून स्वतःला अशक्यप्राय हुशार समजत होता. जीप पुढे जाताच जमलेल्या लोकांनी घोषणा सुरू केल्या. काही जणांनी तर जीपकडे दगड फेकण्याचाही प्रयत्न केला. पोलिसांनी कसाबसा तणाव नियंत्रणात ठेवत आरोपीला कोर्टापर्यंत पोहोचवलं. कोर्टाच्या परिसरात ही परिस्थिती तितकीच नाजूक होती. अंधार पसरला होता, पण जमावाचा राग अजूनही पेटलेलाच होता. जजने रात्रीच सुनावणी घेण्याचा निर्णय घेतला, कारण परिस्थिती थांबवणं अधिक धोकादायक ठरत होतं. पोलिसांनी आरोपीला कोर्टात उभं केलं तेव्हा त्याच्या डोळ्यात पहिल्यांदाच भीतीची एक हलकी झलक दिसली, जणू बाहेरचा राग त्याच्यापर्यंत आता पोहोचू लागला होता. अभियोजन पक्षाने या प्रकरणाची संपूर्ण माहिती न्यायालयासमोर ठेवली. अन्वीची अवस्था, रिपोर्ट, घटनास्थळ, सापडलेले पुरावे आणि आरोपीला पकडताना मिळालेले तपशील. कोर्टामध्ये एक क्षण असा आला की सगळे शांत झाले. न्यायाधीशाने तीक्ष्ण नजरेने आरोपीकडे पाहिलं. बाहेर जमलेल्या लोकांचा आवाज आत येत होता. रागाने थरथरणारा, न्यायाची विनंती करणारा हा आवाज आतल्या वातावरणात एक दडपण निर्माण करत होता. न्यायालयाने परिस्थितीची गंभीरता पाहून आरोपीला पोलीस कोठडी देण्याचा तातडीचा आदेश दिला, जेणेकरून संपूर्ण तपास पूर्णपणे आणि नीट होऊ शकेल. आदेश जाहीर होताच आरोपीने पुन्हा काही बोलायचा प्रयत्न केला, पण पोलिसांनी त्याला खेचत बाहेर नेलं. बाहेर पडताच जमावाचा गोंधळ आणखी वाढला. लोक ओरडत होते, हा नराधम सुटू देऊ नका, अन्वीला न्याय हवा. संपूर्ण मालेगाव आता एका ज्वालाग्राही वातावरणामध्ये उभा होता. कोर्टातला तो दिवस सगळ्या गावासाठी निर्णायक ठरत होता. सकाळपासून न्यायालयाबाहेर लोकांची लगबग, पोलिसांचा कडक बंदोबस्त आणि कुणाच्या चेहऱ्यावर न बोलता येईल अशी चिंता दिसत होती. निरामयवाडी गावात घडलेली घटना सगळ्यांना हादरवून गेली होती आणि आज आरोपीला न्यायाधीशांसमोर उभं करायचं होतं. साक्षीच्या आईच्या हातात रोजचा आधार असलेला छोटासा रुद्राक्षाचा दोरा घट्ट दाबला गेला होता. तिची नजर सतत दरवाजाकडे खिळलेली होती. आरोपीला आत आणला जाणार त्या दरवाजाकडे. तिच्या डोळ्यात राग नव्हता, रागापेक्षा मोठं काहीतरी, अर्थात न्यायाची जळजळ, मुलीच्या आठवणीने झालेलं रिकामपण आणि एक अपूर्ण प्रश्न, असं कोण करू शकतं आणि का? गावचे लोक दूर उभे होते, पण कान मात्र न्यायालयाच्या दिशेनेच. काहींचा संताप नियंत्रित होत नव्हता, काहींचे शब्द होत नव्हते, काहींचे शब्द मनातच अडकलेले, तर काही लोक आईकडे पाहून मोहून पडत होते. या घटनेने सगळं गाव जळून निघाल्यासारखं वाटत होतं.
दरम्यान तपास अधिकारी अरुण सावंत यांनी जमा केलेले पुरावे खूप महत्त्वाचे ठरणार होते. मागील काही दिवस त्यांनी साक्षीच्या घराजवळचे सगळे सीसीटीव्ही फुटेज तपासले तपासले शेजाऱ्यांची माहिती घेतली, गावाच्या ओसाड रस्त्यापर्यंत जाऊन तासनतास चौकशी केली आणि आरोपीचा मोबाईल लोकेशनचा रिपोर्ट कोर्टात सादर केला. कोर्टाचा निकाल अजूनही लागला नाही आहे. निकाल लवकरात लवकर लागावा आणि योग्य लागावं हीच अख्ख्या महाराष्ट्राची प्रार्थना. ही घटना ऐकून तुम्हाला काय वाटले? तुमची प्रतिक्रिया जरूर कळवा.